श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात सोमवारची शिवामुठीची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहावयास गुरांचं बेट दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण महिना आला. पहिल्या सोमवारी ही रानात गेली. तिथं नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, तुम्ही कुठं जाता? आम्ही महादेवाच्या मंदिरात जातो आणि शिवामूठ वाहतो. तिने विचारलं, याने काय होतं? पतीची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांपासून सुखसमाधान मिळतं. देवकन्या म्हणाल्या. तशी तीही त्यांच्याबरोबर मंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. काय, तुम्ही कोणता वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय म्हणावं? त्यासाठी थोडे तांदूळ घ्यावेत. शिवराई, सुपारी, गंधफूल, दोन बेलाची पानं घेऊन महादेवाची मनोभावे पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ ईश्वरा देवा, सासरच्या सर्व माणसांना आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत. दिवसा झोपू नये, उष्टमाष्ट खाऊ नये, संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपवास नाही निभा निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी अंघोळ करून देवाला बेल व्हावा आणि न बोलता जेवण करावं. हा वसा पाच वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आलाच तर सातू शिवामुठीसाठी घेत जावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दिवसभर ओम नमः शिवायचा जप केला आणि दूध पिऊन झोपी गेली. दुसऱ्या सोमवारी नावडतीनं घरातून सर्व सामान घेतलं. रानात जाऊन नागकन्यांबरोबर मोठ्या भक्तिभावानं पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांना, दिराभावांना, ननंदजावांना, माझ्या पतीला मी नावडती आहे तर आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. रात्री दूध पिऊन झोपी गेली. सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. मार्ग काटाकुट्यांचा कठीण आहे. साप वाघ आहेत तिथं माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी पूजेचं सामान घेऊन देवाला निघाली. तेव्हा तिच्या मागोमाग घरातली सर्व माणसं पण निघाली. नावडते, आज तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रानातून जाताना काहीच त्रास झाला नाही, कारण तिला रोजचीच सवय होती. पण इतरांना काटे कुटे लागले. नावडती आजपर्यंत कशी येत असेल याची त्यांना खूप जाणीव झाली. तिची दया आली. नावडतीला चिंता पडली. तिनं देवाचा धावा केला. अंतःकरणापासून प्रार्थना केली. नागकन्या देवकन्या यासह वर्तमान देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या डोलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीनं नेहमीप्रमाणे भक्तिभावाने पूजा केली, मनोभावे प्रार्थना केली आणि मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. तिला दागिने दिले. राजा खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. पागोटं घेण्यासाठी राजा परत देवळाकडे गेला, तर तिथं त्याला एक लहान देऊळ, एक शिवपिंड दिसली आणि आपण केलेली पूजा आणि खुंटीवर पागोटा आहे हे तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच तर देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. शिवामुठीचा वसा वसला म्हणून ती नावडतीची आवडती झाली. तर जसा तिला श्री शंकर महादेव प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण. श्री महादेव.